नमस्कार, मी सुदर्शन. Naalmatishi या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. शेतीशी, मातीशी आणि शेतकऱ्याच्या नाळेशी जोडलेल्या गोष्टीबद्दल आपण बोलतो असतो. आज आपण इथे नैसर्गिक शेती असते तरी काय याबद्दल आज थोडक्यात माहिती घेऊ. नैसर्गिक शेतीमध्ये कोणत्या प्रकारचे खते म्हणा, बियाणे यांचा वापर केला जातो. तर चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि नवीन अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. शेतीचे जवळपास 10 प्रकार पडतात. यामध्ये पहिली परंपरागत शेती, शेती ज्याला आपण इंग्लिशमध्ये ट्रॅडिशनल farming म्हटलं जातं. ही शेती पावसांवर, वरच्या पावसांवर अवलंबून असणारी शेती आहे. यामध्ये रासायनिक खतांचा वापर कमी प्रमाणात केला जातो. दुसरी गोष्ट, यामध्ये जुनीच पद्धत वापरली जाते, जसं की बैल, नांगरणे वगैरे किंवा तंत्रज्ञानाचा वापर खूप कमी प्रमाणात केला जातो. ही शेती जवळपास 100% पावसावर अवलंबून असल्यामुळे याच्यामध्ये होतं काय की उत्पादन क्षमता कमी असते, पण जमीन ही जिवंतपणाचं लक्षण असतं. त्यामुळे ह्या शेतीकडे फारसं असं बघितलं जात नाही. सधन शेती, जिला आपण कमर्शियल farming म्हणू शकतो. कमर्शियल farming ही स्पेशली बाजारासाठीच केली जाते, कारण आपलं उत्पादन आपल्या घरी वापरायचं नसतं, आपल्याला ते बाजारात विकायचं असतं. जसं की ऊस, कापूस म्हणा किंवा सोयाबीन वगैरे म्हणा. यामध्ये होतं काय की जास्त प्रमाणात यंत्रसामग्रीचा वापर केला जातो, जसं की ट्रॅक्टर वगैरे म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी. त्यानंतर यामध्ये रासायनिक खतं आणि कीटकनाशकांचा वापर खूप प्रमाणात होतो. यामध्ये उत्पादन क्षमता बी चांगल्या प्रकारची असते, ज्यामुळे चार पैसे पण कमवता येतात.
पण ह्या शेतीमध्ये तुमच्या जमिनीचा पोत हा नेहमीसारखा राहत नाही, कारण रासायनिक खतांचा वापर भरपूर प्रमाणात केल्यामुळे त्या जमिनीचा पोत बदललेला असतो. उत्पादन क्षमता हळूहळू टप्प्याने कमी व्हायला लागते. मग तुम्हाला उत्पादन जर वाढवायचं असेल तर खतांचा वापर, कीटकनाशकांचा वापर दिवसेंदिवस वाढवावा लागतो. ही झाली सधन शेती, जिला आपण कमर्शियल farming म्हणतो. नंतरचा प्रकार आहे नैसर्गिक farming, सॉरी नैसर्गिक शेती किंवा आपण त्याला नॅचरल farming म्हटलं जातं. यामध्ये कोणत्याही प्रकारे रासायनिक खतांचा, बियाण्यांचा वापर जमले तितक्या प्रमाणात, म्हणजे कीटकनाशके म्हणा, हे रासायनिक नाही वापरले जात. यामध्ये उत्पादन क्षमता सुद्धा चांगली असते, जशी असायला हवी तशी. कारण आपण रासायनिक खतांच्या ठिकाणी जे नैसर्गिक कीटकनाशके म्हणा, नैसर्गिक शेती म्हणजे अशी शेती ज्यामध्ये रासायनिक कीटकनाशके म्हणा, खते म्हणा यांचा वापर नाहीच केला जात. यामध्ये केलं जातं काय की जे निसर्गापासून मिळालेले आहेत, जसं की ताक म्हणा, जीवामृत वगैरे म्हणू शकता, यांचा वापर करून ही शेती 100% निसर्गावर अवलंबून असते. झिरो बजेट शेती म्हणजेच नैसर्गिक शेती. यामध्ये एकूण 5 तत्वांचा वापर केला जातो. पहिले तत्व आहे की जमिनीची सुपीकता वाढवणे. यामध्ये जी जमिनीत असलेली गांडुळे, बुरशी यांचा वापर करूनच जमिनीची सुपीकता जपली जाते. किंवा नैसर्गिक शेतीमध्ये दुसरे तत्व आहे देशी गायींच्या शेणाचा व गोमूत्राचा वापर करणे, जसे की जीवामृत, बीजामृत, त्यानंतर घनजीवामृत, त्याच्यानंतर अग्नास्त्र आणि ब्रह्मास्त्र, असे एकूण जवळपास 5 प्रकारचे घटक, ज्याच्यामध्ये बीजामृत आलं, त्याच्यानंतर जीवामृत आलं आणि तिसरं घनजीवामृत आलं, त्याच्यानंतर अग्नास्त्र आणि ब्रह्मास्त्र. यापैकी जे बीजामृत आहे त्यामध्ये बीजामृतामध्ये गाईचे गोमूत्र, शेण आणि बेसन यांचा वापर करून बीज प्रक्रिया केली जाते. हे झालं बीजामृत. त्यानंतर जीवामृत. जीवामृत तयार करण्यासाठी शेण, गोमूत्र, हरभरा पीठ आणि गुळाचा वापर करून जीवामृत तयार केलं जातं. जीवामृताचं काम हे आहे की जमिनीतील जीवाणूची संख्या वाढवण्याचं आणि ते टिकवण्याचं काम हे जीवामृतामार्फत केलं जातं. तिसरं, घन जीवामृत. ही करण्याची पद्धत किंवा याला जे लागणारं साहित्य आहे ते जवळपास जीवामृताला लागणारं साहित्यच आहे. त्याच्यामध्ये फक्त याच्यामध्ये ॲड होतं ते माती होते, जसं की देशी गाईचे शेण, गोमूत्र, हरभरा किंवा डाळीचं पीठ, त्याच्यानंतर गूळ आणि 1-2 किलो जमिनीच्या वरच्या भागातली माती. त्यांना एकत्र करून काय करायचं, एकत्र करायचं, बरोबर चांगल्या प्रकारे मिसळायचं. त्याच्यानंतर मिसळल्यानंतर त्याला दिवसातून 2 वेळा, सकाळ संध्याकाळ म्हणा, हलवून किंवा मिश्रण असं चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करून ठेवून द्यायचं आणि नंतर तिसऱ्या दिवशी त्याला सावलीला वाळवायचं. सावलीला वाळवल्यामुळे होतं काय, ते दाणेदार स्वरूपात येतं आणि नंतर ते तुम्ही झाडाच्या बुडाला वगैरे टाकू शकता. तर हे झालं तिसरं घन जीवामृत. गूळ जीवामृतामध्ये गूळ वापरण्याचं कारण, मुख्य कारण म्हणजे जीवाणूंना खाद्य पुरवण्याचं काम करतं. त्यामुळे गोडसरपणा येतो. जे आपण जे जीवामृत किंवा घनजीवामृत बनवतो त्याला एक प्रकारचा गोडसरपणा येतो, त्यामुळे जीवाणूंची वाढ चांगल्या प्रकारे होते. म्हणून जीवामृतामध्ये गूळ वापरण्याचे हे मुख्य कारण आहे. आता आपण चौथा घटक पाहणार आहोत, अग्नास्त्र. हे पारंपरिक आणि नैसर्गिक कीटनाशक आहे. यामुळे झाडांना कोणत्याही प्रकारची इजा वगैरे होत नाही. त्यानंतर तुमची पांढरी माशी, तुरट्या वगैरे जे जे आपण कीट म्हणू शकतो, त्यांना जर घालवायचं असेल तर अग्नास्त्र वापरलं जातं. अग्नास्त्र म्हणजे काय, अग्नी प्लस अस्त्र असं समथिंग आहे. यामध्ये वापरलं जातं सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशी गाईचे गोमूत्र, त्यानंतर लसूण छोटे छोटे तुकडे करून लसणाचे वगैरे वापरले जातात. त्यानंतर तिसरा जो घटक वापरला जातो यामध्ये तर तो असतो हिरवी मिरची. हिरवी मिरची जी सुकलेली पाहिजे, पण हिरवी तिखट असलेली मिरची वापरतात. त्यानंतर चौथा जो घटक आहे तो आपण त्याला तंबाखूचे पानं म्हणू शकतो. तंबाखूचे पानं वापरले जातात, 500 ग्राम वगैरे वापरलं जातं हे एका याच्या हिशोबानुसार. आणि नंतर आपलं पाणी वापरलं जातं. तर अशा प्रकारे अग्नास्त्र बनवलं जातं, जे <coughs> सॉरी <coughs> जे उत्तम कीटनाशक म्हणून काम करतं.
अग्नास्त्रच्या पुढचा टप्पा म्हणजे ब्रह्मास्त्र. ज्याप्रमाणे आपण जुन्या सिरियलमध्ये वगैरे पाहतो, ब्रह्मास्त्र हे नैसर्गिक शेतीमध्ये अग्नास्त्राच्या पुढचा टप्पा म्हणून पाहिला जातो. अग्नास्त्र कीडनाशक म्हणून वापरलं जातं, परंतु ब्रह्मास्त्र कीडनाशक असून चांगल्या प्रकारचं कीडनाशक सुद्धा असतं आणि त्याचसोबत रोगनाशक सुद्धा असतं, म्हणून याला ब्रह्मास्त्र नाव दिलेलं आहे. हा फुलकिडे, मावा, तुडतुडे, दुसरी गोष्ट चुरडा मुरडा, करपा इत्यादींवर प्रभावकारी ठरतं. आपण नैसर्गिक शेती त्याचे एकूण 5 अस्त्र पाहिलेत. त्यानंतर आपण हे पाहणार आहोत, हे 5 अस्त्राच्या साहाय्याने ही शेती केली जाते, ज्याच्यामध्ये जीवामृत, बीजामृत, घनजीवामृत, अग्नास्त्र आणि ब्रह्मास्त्र असे 5 वापरले जातात. तर शेती, आता ही जी नैसर्गिक शेती आहे तर याचे करण्याचे फायदे आपण पाहणार आहोत. त्यामध्ये नैसर्गिक शेती करण्याचे फायदे, एक, जमिनीची सुपीकता टिकून राहते. दुसरं, हे पर्यावरणपूरक आहे, चवपूरक असतं, हवामान बदलाशी सुसंगत असतं. एकतर पौष्टिक अन्न आणि उच्च दर्जाचं अन्न तुम्हाला खायला भेटतं. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही नैसर्गिक शेतीमध्ये घेतलेलं उत्पादन तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा विकायला जाता त्यावेळेस याला बाकीच्या रासायनिक याच्यापेक्षा 4 पैसे जास्त मिळू शकतात, पण त्या प्रकारचं तुम्हाला प्रूफ करावं लागेल की हे रासायनिक नाही, हे 100% नैसर्गिक आहे. तर अशा प्रकारचे एकूण 5-7 फायदे आहेत जी नैसर्गिक शेती केल्यानंतर भेटणार आहेत, पण नक्कीच तुमच्या याच्यामध्ये खर्च कमी होणार आहे.